बघा कामे झाली पूर्ण, हक्काच्या पैशासाठी भीक मांगो आंदोलन शासकीय कंत्राटदारांचे. पहा GRAPHENE WORD NEWSवर.
आम्हाला इथे थांबा, सध्या इथे करा.
तुम्ही पैसे द्या, तुम्ही पैसे द्या आम्हाला. अरे नाही, तुम्ही पैसे द्या आपल्याला. चला चला चला.
कोणाचे? नाही कोणाच्या बापाचे पैसे कोणाचे? नाही कोणाच्या बापाचे पैसे कोणाचे? नाही कोणाच्या बापाचे पैसे कोणाचे?
देवा भाऊ पैसे द्या,
पैसे द्या, पैसे द्या,
देवा भाऊ पैसे द्या,
पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या,
पैसे द्या,
देवा भाऊ पैसे द्या.
पैसा द्या, पैसा द्या, देवा भाऊ पैसे द्या, पैसा द्या, पैसा द्या, देवा भाऊ पैसे द्या, पैसा द्या, पैसा द्या, देवा भाऊ पैसे द्या, पैसा द्या, पैसे द्या, देवा भाऊ पैसे द्या, पैसा द्या, पैसा द्या, देवा भाऊ पैसे द्या, पैसा द्या, पैसे द्या, देवा भाऊ पैसे द्या, पैसा द्या, पैसे द्या, देवा भाऊ पैसे द्या.
असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही?
नाही कोणाच्या बापाचे,
नाही कोणाच्या बापाचे.
जे तुमचं म्हणणं आहे ते घेण्यासाठी आपण निवेदन देणार आहोत. परेशान आहे 2 वर्षापासून.
लिहून द्या आम्हाला, आत्महत्या करा साहेब, आम्ही सांगून देतो.
कर्ज माफ करून द्या म्हणा देवा भाऊला, बस संपलं. 6 महिने पैसे नाही भरणार.
बांध तुटलाय साहेब, परेशान आहे, परेशान आहे.
शांत राहा. सांगा सर.
आता आजचं जे निवेदन आहे, निवेदन देऊया. सीएम साहेब ज्या दिवशी येतील भेट घेण्यासाठी मी स्वतः तुमची भेट करू.
सर, सीएम साहेबांना आम्ही भेट घेण्यासाठी वर्षभरापासून
वर्षभर एक वर्ष झाला सर सीएम साहेबांना भेटण्यासाठी. लाडक्या बहिणीचे पैसे वाटले आता राखीला राखीला वर्षभर पैसे वाटले.
खोटे
सांगा.
खोटे आश्वासन
हा, तुम्ही चुत्या बनवता. लाडक्या बहिणीला त्यांनी आता एवढे पैसे वाटले का?
काय म्हणजे
आत्महत्या करण्याची वेळ आहे लोकांवर.
कायदा हातात घ्यायचा नाही.
नाही, कायदा बिलकुल नाही घेणार.
हे बघा सर, हे बघा.
आता एवढं यायचं हे आलाय, आम्हाला पोलीस पोरांनी आतमध्ये टाकलं, तिथे जेवण तर भेटत म्हणते.
बघण्यासाठी पूर्ण पैसे फोन येऊन राहिले. शासनाच्या कामाचे पहिले ठेकेदार झालेल्या कामाचे पैसे
निवडून यासाठी चुत्या बनवल्या, लाडक्या बहिणीला पैसे वाटले आमचे आणि आता आम्हाला भीक मागायला लावून राहिले.
काय म्हणलं आम्हाला 18 महिन्याच्या अंदर काम पाहिजे, नाहीतर तुम्हाला फाईन लावण्यात येईल.
आता हे आता भीक मागायला लावून राहिले.
दंड स्वीकारला आम्ही
आमचे पैसे लाडक्या बहिणीला डायव्हर्ट केले यांनी आणि हे गव्हर्नमेंट निवडून आली.
आणि दंड स्वीकारला आम्ही दंड.
मी प्रवीण मधुकरराव उंबरकर, यवतमाळ जिल्हा कंत्राटदार अध्यक्ष, विदर्भ कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे इथे आंदोलन करण्यात आलं. विदर्भातील सर्व कंत्राटदार संघटना याचा सहभाग होता. याच्यात आमचे जवळपास मागच्या 2 वर्षापासून 90,000 कोटीची देयकं अडलेली आहे आणि ती देयके न मिळाल्यामुळे आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. आमचं पेमेंट, आमच्या मागण्या एकच आहे सध्या सरकारला, आमचं पेमेंट करावं. सरकार मागच्या मार्चला 5% पैसे दिलते, मार्च नंतर आतापर्यंत पैसा नाही. जर समजा एखादा लहान कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचे 10 लाख रुपयाचं पेमेंट अडलेलं आहे, 10 लाखापैकी 5% जर दिलं असेल 50,000 रुपये, तर त्यांनी 5 महिने जगावं कसं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठा कॉन्ट्रॅक्टर तर सोडा, तो कशाही प्रकारे हँडल करेल, पण लहान जे सुभे आहेत, सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत, नवीन नवीन तयार झालेले, त्या पोरांनी हौशेने काम घेतलं, जीवनात उभं राहण्यासाठी काहीतरी धडपड करत आहेत आणि सरकार त्यांना पैसे देत नाहीये. त्यामुळे एका कॉन्ट्रॅक्टरनी तर आत्महत्या केली, त्याचं 1.25 कोटीचं बिल अडल्यामुळं सांगलीच्या. नाही, ही गोष्ट खरी आहे. केंद्र शासनाकडून जी कामं निघत आहेत, केंद्र शासनाच्या कामाला कुठेही पैशाची कमतरता नाहीये. महाराष्ट्र शासनाने सुद्धा जी मोठी कामं काढलेली आहेत त्याच्यात सुद्धा पैशाला कमी नाहीये, त्यांनी त्याच्या पैशाची तरतूद केली आहे. पण जे छोटी कामं काढली आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरनी केली त्यांचा पेमेंटचा कुठेही कुणाला घेणं देणं नाहीये. जीवन प्राधिकरण, जल संधारण, इलेक्ट्रिकल, जल जीवन मिशन, ग्रामविकास, PWD, सर्व खड्डे बुजवणे, AMC, बिल्डिंग, रस्ते, कुठल्याही कामावर पैसे नाही.
ग्रामविकास, खड्डे बुजवण्याचे कामं, AMC बिल्डिंगचे आहे, बिल्डिंग रिपेअर आहे.
महाराष्ट्रातील जवळपास विदर्भातले तर 11 जिल्हे होते, नांदेड, औरंगाबाद, परभणी याही जिल्ह्यातून लोक आले. गणपती हा आपला हिंदूंचा सण आहे, त्या सणात कुठे व्यत्यय येऊ नये म्हणून आम्ही आंदोलन गणपतीच्या नंतर प्रत्येक जिल्हा लेवलला, तालुका लेवलला प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर आपल्या मशिनरी रस्त्यावर आणून उभ्या करेल आणि निघून जाईल तिथे. त्या मशिनरी रस्ता बंद आंदोलन करण्याशिवाय आता आमच्याकडे पर्याय नाही. आम्ही पालकमंत्र्यांना निवेदन दिले, आम्ही मुख्यमंत्र्यांना 5-5 निवेदन दिले. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे देऊ, पाहू, करू, पण त्याला ठोस काही आश्वासन नाही आहे की या तारखेला आम्ही तुम्हाला इतके पैसे देऊ, या तारखेला इतके पैसे देऊ, असं कुठेही नाही.
आज
आता आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायला चाललोय, तर मॅडम नाही तिथे, त्या जेवण करून आले की आम्ही जाणार त्यांना. नाही, सरकार लाडक्या बहिणीचं एवढे काही पैसे नाही आहे जे सरकार तेवढे सहज देऊ शकतं, पण यांच्या मिसमॅनेजमेंटमुळं, ओव्हर टेंडरमुळं, म्हणजे त्यांचं बजेट 100 रुपयाचं आहे आणि यांनी एका वेळेस 10-10 हजार कोटीचे टेंडर केले, त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम आहे. जसं PWDचं बजेट फक्त 8,000 कोटीचं आहे इयरली आणि यांनी 90,000 कोटीच्या वर्क ऑर्डर वाटलेल्या आहे. मला सांगा, 90,000 कोटी जर देतो म्हणलं तर यांना 5 वर्षात, आता मुख्यमंत्र्यांनी एक पत्रक काढलंय की 5 वर्षात कसे द्यायचे ते सांगा. अहो 5 वर्षात दिले तरी 8,000 कोटीच्या हिशोबाने पुढच्या वर्षी 11,000 कोटी देतील, त्याच्या वर्षी पुढच्या वर्षी, पण चालू वर्षातही कामं होतील ती, त्याचे पैसे कसे देणार याचा कुणापाशीही उत्तर नाही. सर्व सर्व नगर परिषद आली, महानगरपालिका आली, जिल्हा परिषद आलं, PWD आलं, जीवन प्राधिकरण आलं, जलजीवन आलं. कॉन्ट्रॅक्टर आपण याच देशातले आहोत, याच देशाच्या सेवेकरताच आम्ही काम करतोय. भले कुणाचं म्हणणं असेल की यांनी पैसे कमवतात, कुणी बिझनेस करणार आहे तर 4 पैसे कमवणारच आहे, त्याच्यात त्याचा उदरनिर्वाह करणार आहे. सगळेच तर काही अण्णा हजारे नाही आहे, सगळ्यांना घरदार लागू आहे, लेकरं बाळं लागू आहे. कुणी मोदीजी नाही आहे का लेकरं बाळं नाही आहे बा तर चालते कसंही चालते, असंही नाही आहे आमचं. आमच्याही मागं लेकरं आहे, बाळं आहे, त्याचे शिक्षण आहे, त्यांचे खर्च आहे. आमच्या मागं आमचा स्टाफ आहे, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर मागं 10-10, 20-20 त्याचे पक्के माणसं आहेत, ज्याला तो बंद करू शकत नाही. त्याला बंद केलं तर त्या 20 जणांच्या घरावर परिणाम होतो. आमच्याकडे मजूर काम करतात, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडे 100-50 ज्याच्या ज्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे, त्या मजुरावर सुद्धा उपासमारीची पाळी आलेली आहे. याच्यानंतर जर आम्हाला शासनाने पैसे दिले नाही तर आम्ही जनतेसमोर शासनाला भोंगळं करण्याशिवाय आमच्याजवळ पर्याय नाही. कारण आम्ही थकलेलो आहोत आता, आता आम्ही भोंगळं झालेलो आहोत, आता आम्हाला दुसऱ्याचे कपडे ओढल्याशिवाय फायदा होणार नाही असं दिसत आहे. पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ, देवा भाऊ तुमचं जमलं आमचंही जमून द्या,
पैसे द्या. देवा भाऊ तुमचं जमलं
आमचंही जमून द्या, पैसे द्या, पैसे
द्या देवा भाऊ, पैसे द्या,
पैसे द्या, पैसे
द्या देवा भाऊ, पैसे द्या.
महाराष्ट्र शासनाचा
निषेध असो.
आज आम्ही सर्वजण बेरोजगार अभियंते राज्यातील तसेच विदर्भातील 11 जिल्ह्यातील सगळे बेरोजगार अभियंते मोठ्या संख्येने आज संविधान चौक नागपूर येथे उपस्थित झालेले आहे. महत्त्वाचं कारण आज हेच आहे की राज्यभरात कुठेतरी एक संतापाची लाट आहे. इंजिनियर अभियंता जो देशाचा कणा असतो, देशाचा पाठीचा जो कणा असतो, आज त्याच पाठीच्या कण्यातले जे जिल्हा परिषदमध्ये काम करणारे कंत्राटदार असो, अभियंता वर्ग असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, जलजीवन मिशन मार्फत जसं मोदीजीचा नारा होता हर घर जल और हर घर नल, या जलजीवन मिशन अंतर्गत जेवढे काही राज्यभरात इलेक्शनच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर जे कामं झाले ते आमच्यासारखे असंख्य बेरोजगार अभियंत्यांनी कामं केले, पण ते कामं करताना कुठेही त्यांनी ढिसाळ नियोजन दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. पैसे मात्र कामं मोठ्या प्रमाणात काढली, पण पैशाचं नियोजन कुठेही नव्हतं. पैसे फक्त तुटपुंजी तरतूद होती, 10% पैसे होते आणि 90% पैसे जे कामाचे त्यांच्याकडे नव्हते. ते 10 रुपये फक्त आपल्या खिशात होते आणि आपण 100 रुपयाचं काम करून घेतो. अशा प्रकारचे खूप मोठा म्हणजे 400 बीसी केल्यासारखा आमच्या सगळ्या अभियंत्या वर्गांवर आज शासनातर्फे जाहीररित्या दिसून येत आहेत. आणि मुख्यत्वे आम्ही हे सांगू इच्छितो की आम्ही लहान सहान कंत्राटदार आहे, आमची जास्त ऐपत नाही आहे. बेरोजगार अभियंते आधीच आम्हाला शासनाने गव्हर्नमेंटची जॉब दिली नाही, त्यामुळे जे माननीय गडकरी साहेबांनी त्या काळात युती सरकारमध्ये ते जी योजना सुरू केली होती की प्रत्येक बेरोजगार अभियंत्यांना लायसन देऊन आपण शासनाच्या शासन अधिकृत कंत्राटदार म्हणून नोंदणी देऊ, त्या अंतर्गत आज हजारो अभियंते जे आहेत ते शासनाची सेवा करत आहेत. पण ते सेवा करताना कुठेही त्यांना असं पैशाचा त्या काळात आधी ॲडव्हान्समध्ये पैसे मिळायचे, म्हणजे काम जसं आपल्याला अलॉट झालं तर अर्धे पैसे त्या बेरोजगार अभियंत्यांच्या अकाउंटमध्ये असायचे की आधी ते पैसे घ्या आणि काम करा. पण आज घडीला परिस्थिती एकदम अशी विपरीत झालेली आहे, उलटी उलटी म्हणजे अशी की काम करून सुद्धा कामाचे पैसे वर्ष वर्षभर बिल मिळत नाही. आम्ही घरावर कर्ज घेऊन काही लोकांनी तर आपल्या बायकोचं मंगळसूत्र पण गहाण ठेवलेलं आहे. म्हणजे अशी बिकट परिस्थिती आज बेरोजगार अभियंत्यांच्या. आमच्या शासनाला एवढंच म्हणणं आहे, तुमचं तुम्ही भलं करून घेतलं, तुमची सरकार बहुमताने मोठ्या प्रमाणात आणली, आमचं सुद्धा आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही गरीब होतकरू तरुण अभियंता वर्ग आहे. आमच्या ज्या काही तरुण अभियंत्यांचे पैसे लवकरात लवकर देणं होतं तेवढं तुम्ही लवकर करून द्या. नुसत्या खोट्या घोषणा करू नका की आम्ही आज देतो उद्या देतो. माननीय अजितदादा पवार यांना मी स्वतः भेटलो नागपूरमध्ये आल्यानंतर, त्यांनी मला म्हटलं की आम्ही लवकरात लवकर तुम्हाला 9,500 करोड रुपये देऊ, पण आजवर आम्हाला एकही रुपया मिळाला नाही. ही सगळी फसवी घोषणा आज सुरू आहे. याकरिता आम्ही शासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जर का आता पैसे नाही मिळाले तर आम्ही मुंबईकडे कूच करू, हेच आम्ही सांगू इच्छितो. हे आमचे अभियंता मित्र आहेत, हे असे असंख्य इंजिनियर आहेत. म्हणजे आज तुम्हाला सांगू इच्छितो, वर्षभरात कमीत कमी 1000 अभियंते विविध शासनाच्या नागपूर जिल्ह्यातला एक आकडा सांगतो, जिल्हा परिषद, PWD, Jal Jeevan mission, पाणी पुरवठा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असो की सेंट्रलची काही योजना असो, त्याच्यात भरपूर मोठ्या प्रमाणात शासनाचे कामं करतात. पण शासनाचं कुठेही त्यांच्याकडे नियोजन नाही आहे की त्यांना पैसे काम केल्यानंतर कसे देता येईल. तुम्ही जर पूर्ण नाही केली तर हे बघा, काही अभियंते असे आहे की निराश आणि भ्रमनिराश झालेले. आम्ही त्यांना, जसं आमचे हर्षल पाटील सांगलीचे मित्र आहे, त्यांनी आत्महत्या केली. आम्ही पुन्हा बोलतो की जान है तो जहान है, सर है तो पगडी 50, ते जे म्हण आहे त्याच प्रकारे आम्ही प्रत्येकाला कुठेही तुम्ही खच्चीकरण शासनाची दोन हात करून आम्ही नक्कीच एक ना एक दिवस यशस्वी होऊ, ही आमची ठाम आणि मनातून इच्छा आहे की आम्ही लढत राहू, पण आपले हक्काचे पैसे शासनाच्या तिजोरीतून काढूनच दाखवू.
इसलिए धरना प्रदर्शन चल रहा है और हमारा प्रोग्राम है, मैं भी यहाँ का नहीं हूँ, मैं नांदेड़ का.